आरोग्याचा संदेश देत पोलीस रेझिंग सायकल राईड संपन्न. फिट रहा हिट रहा म्हणत रविवारी सकाळी पोलीस रेझिंग डे निमित्त सायकल राईड ठाण्यात संपन्न झाली. या सायकल राईडमध्ये साडेचारशेहून अधिक सायकलप्रेमी सहभागी झाले होते. चार वर्षांच्या चिमुकलीपासून ते बहात्तर वर्षांच्या ज्येष्ठांपर्यंत सर्व सायकलप्रेमींनी सहभाग घेत आरोग्याचा संदेश ठाणेकरांना दिला. यंदाच्या सायकल राईडची थीम ही राईड फॉर हेल्थ अशी होती. नौपाडा पोलीस स्टेशन ठाणे आणि आम्ही सायकल प्रेमी फाउंडेशन यांच्या वतीने संयुक्त विद्यमाने चिंतामणी चौकपासून सायकल राईड आयोजन करण्यात आलं होतं. अनुभवी सायकलिंग प्रेमींसाठी लांब पल्ल्याची राईड आणि हौशी सायकल प्रेमींसाठी जॉय राईड अशा दोन प्रकारात संपन्न झाली. यावेळी वाहतूक विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त विजयसिंह भोसले, नौपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन, शिवसेना निवडणूक विभागाचे महाराष्ट्र राज्य समन्वयक विलास जोशी, आम्ही सायकल प्रेमी फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्षा प्रज्ञा म्हात्रे, सचिव दीपेश दळवी, पोलीस निरीक्षक रोहिणी सोनार, गौरी मोरे, सामाजिक कार्यकर्ते महेंद्र मोणे आदी व्यासपीठावर उपस्थित होते. फिट रहा हिट रहा सायकलिंग करत रहा असा संदेश देत वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन म्हणाले की सध्याच्या काळात मैदानी खेळ राहिले नाहीत, त्यामुळे शारीरिक व्यायाम करून तंदुरुस्त राहणे हे आत्ताच्या काळात महत्त्वाचे आहे. त्यामुळे सायकलिंग, जॉगिंग, वॉकिंग यासारखे काही ना काही शारीरिक व्यायाम करत राहा, आपले आरोग्य सुदृढ ठेवा असे सांगितले. सहभागी सायकल प्रेमींना जर्सी आणि आकर्षक मेडल देण्यात आले. या राईडमध्ये चार वर्षीय जिज्ञासा कुंभार आणि सत्तर वर्षीय दुर्गा गोरे या सायकल प्रेमींनी विशेष लक्ष वेधून घेतले. कार्यक्रमाचे निवेदन अजय नाईक यांनी केले. या सायकल राईडचे नेतृत्व गणेश कोळी, गिरीश चिलकेवार, दिलीप तळेकर, गजानन दांगट, विनोद फरडे, संकेत सोमणे, पंकज रिजवाणी आदींनी केले. या सायकल राईडमध्ये ठाण्यासह मुरबाड, खारघर, वसई, विरार, पनवेल, कर्नाळा, कल्याण, डोंबिवली यासारख्या विविध भागातून सहभागी आले होते.
तुमच्या स्वप्नातील लग्नाचा बस्ता तयार आहे. कुलस्वामिनी वस्त्र दालन, बदलापूर पश्चिम इथे मिळवा लग्नाचे कपडे होलसेल दरात, फक्त शंभर रुपयांपासून ते पन्नास हजार रुपयांपर्यंत. बदलापूर स्टेशनपासून फक्त पाच मिनिटांवर शौर्य शॉपिंग सेंटर, वैशाली टॉकीजजवळ.